केलेल्या कामांचा विकास निधी ठेकेदारांना मिळत नसल्याने आज पालघरमधील शेकडो ठेकेदारांनी भर पावसात पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. काम पूर्ण करून वर्ष उलटलं तरी देखील सरकार केलेल्या कामाचा मोबदला देत नसल्याने आक्रमक झालेल्या ठेकेदारांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलं. पालघरमधील आतापर्यंत 1000 कोटींपेक्षा जास्त निधीचा विकास काम झालेल्या कामांची देयके सरकारने अडवली असून यावर सरकार कोणतीही ठोस पावलं उचलत नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातील 200 पेक्षा अधिक ठेकेदार, त्यांचे कुटुंब आणि या व्यवसायावर अवलंबून असलेली हजारो कुटुंब यावर उपासमारीची वेळ आली आहे. केलेल्या कामांचा विकास निधी देण्यासाठी सरकारकडे पैसे नसतील तर सरकार नवनवीन योजना का आणतंय, आमची कुटुंब उघड्यावर आणण्याचा सरकार वाट बघतंय का, असा या ठेकेदारांकडून उपस्थित प्रश्न करण्यात आला आहे. ठेकेदारांच्या या आंदोलनाला मजूर सहकारी सोसायटीने देखील पाठिंबा दिला असून ठेकेदारांच्या मागण्या मान्य न झाल्यास सर्व मजूर सहकारी संस्थेचे लेबर ठिय्या आंदोलन करू असा इशारा संघटनांकडून देण्यात आला आहे.
कंत्राटदार आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने एक मोठा मोर्चा निर्माण केलेला आहे. 35 जिल्ह्यामध्ये हा सर्व विषय चालू आहे. मी एक मजूर सहकारी संस्थेचा संचालक म्हणून पालघर जिल्हा या वतीने जी आज मजुरांवर जी वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे की मजुरांना जे पैसे मिळत नाहीयेत, या उद्दिष्टाने हे सर्व चालू आहे. ह्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. पालघर जिल्हा असो, ठाणे जिल्हा असो, इतर जिल्हा असो, पूर्ण महाराष्ट्रभर मजूर संघटना हे खंबीरपणे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या जोडीच्या पाठीशी आहे.
आज पालघर जिल्ह्यात आपण सर्व ठेकेदार आम्हाला निधी मिळत नाही याच्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि निधीसाठी आम्ही रोज हेलपाटे मारतो प्रत्येक ऑफिसला, मंत्रालयामध्ये पण त्यांचे हेलपाटे मारून झालेले आहेत. आता आंदोलनाशिवाय आमच्याकडे कुठल्याच प्रकार पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही आहे. आज एक सांगलीचा हर्षल पाटील जो एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, त्यांनी आमची आत्महत्या केलेली आहे. त्याबाबत आम्ही सर्व निदर्शनं केली, आंदोलनं केली, तरी पण या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. त्याच माध्यमातून आम्हाला आंदोलनाच्या याच्यातून सांगायचं आहे की साहेब, आमच्याकडे आता तरी लक्ष द्या. की अजितदादा पवारांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो की साहेब, आम्हाला निधीच मिळत नाही. 8 महिन्यापासून हा इकडचा ठेकेदार आहे त्रस्त झालेला आहे, त्याची संपूर्ण फॅमिली आता रस्त्यावर आलेली आहे. तर आता काहीतरी लक्ष द्या, आम्हाला निधी मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. सगळ्यांचे आता 35 जिल्ह्यामध्ये आपलं हे आंदोलन चालू आहे. आपला पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे आदिवासी विकास विभागाचा आपल्याला निधीच मिळाला नाही आहे साहेब. मागच्या 1 वर्षापासून आम्ही या निधीसाठी हेलपाटे मारतोय, तुमच्याकडे निवेदनं देतोय, शिष्टमंडळ घेऊन येतोय, पण कुठल्याच प्रकारचा आम्हाला निधी मिळत